नमस्कार, सविता किचन क्वीनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण सोलकढी करणार आहोत. सोलकढी ही जास्त प्रमाणात कोकणामध्ये केली जाते, चवीला देखील खूप मस्त लागते. सोलकढी करण्यासाठी इथे मी ओल्या नारळाचे काप घेतलेले आहेत. साधारण अर्धा नारळ आहे. एका हिरवी मिरचीचे काप, अद्रकाचे थोडेसे तुकडे, पाच ते सहा छोटे बीटाचे तुकडे, एक चमचा साखर, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. हे आपल्याला पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. वाटल्यानंतर यामध्ये आपल्याला दीड कप पाणी घालायचं आहे आणि बारीक वाटून घ्यायचं आहे. वाटल्यानंतर अशा पद्धतीने चाळणीवर टाकून हे आपल्याला गाळून घ्यायचे आहे आणि खोबऱ्याचा चोथा हा आपल्याला घट्ट पिळून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हा आपल्याला पिळून घ्यायचा आहे. यामधील रस किंवा नारळाचे दूध हे आपल्याला काढून घ्यायचे आहे. सोलकडीमध्ये आपण जे बीट टाकलेले आहे त्यामुळे सोलकडीला रंग खूप छान येतो आणि चव देखील त्याची मस्त लागते. पिळून घेतलेल्या खोबऱ्याच्या चोथ्यामध्ये आपल्याला पुन्हा साधारण एक कप पाणी घालायचे आहे आणि मिक्सरला पुन्हा हे बारीक वाटून घ्यायचे आहे आणि गाळून घ्यायचे आहे. खोबऱ्याच्या वाटणामध्ये तुम्ही जास्त पाणी घालू नका, नाहीतर सोलकढी बेचव होईल. अशा पद्धतीने हे खोबऱ्याचं पूर्ण दूध निघलेलं आहे. यामध्ये मी एक चमचा कोकम सिरप घालत आहे. तुमच्याकडे कोकम सिरप नसेल तर तुम्ही कोकम भिजत घालून त्याचं पाणी घालू शकता. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. व्यवस्थित मिक्स करून आपण ग्लासामध्ये ओतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपली सोलकढी तयार झालेली आहे. रेसिपी आवडल्यास किंवा सोलकढी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि तुम्ही नक्की करून पहा. धन्यवाद.